हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खूप खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे तुमच्यासाठी. जर तुमची पोटाची टमी खूप जास्त वाढलेली आहे आणि तुम्हाला तो पोटाचा घेर आहे ना कमी करायचा आहे, पण जास्त एक्सरसाइज तुमच्याकडनं होत नाहीत, इतक्या साध्या सोप्या एक्सरसाइज मी आज तुम्हाला दाखवणार आहे ना, या आपल्याला झोपल्या झोपल्या करायच्या आहेत. काही अशा स्टेप आहेत फक्त त्या लक्षात ठेवायच्या आहेत आणि इतका छान आपल्याला असा रिझल्ट भेटणार आहे ह्या एक्सरसाइजने. पोटाची टमी आपली अगदी कमी होणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे ना मी तुम्हाला पहिले सांगते की तुम्ही आता हा व्हिडिओ माझा कधी बघताय मला माहिती नाही आहे. जेव्हा बघत असाल, आता तुम्ही सकाळी जर व्हिडिओ बघताय पाच सहा वाजता सकाळी, तर तुम्ही हा व्हिडिओ एकदा प्ले करून तुम्ही दोनदा हा व्हिडिओ ट्राय करायचा आहे बघून, ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे त्या पद्धतीने. जर तुम्ही आता दुपारच्या नंतर हा व्हिडिओ बघताय, जस्ट तुम्हाला तुमचं जेवण झालेलं आहे, जेवण होऊन तुमचं आता दोन तीन तास झालेले आहेत, तेव्हा तुम्ही हा या व्हिडिओ बघून दोनदा राऊंड करू शकता. पण आता तुम्ही ते बघताय आणि जस्ट तुमचं जेवण झालेलं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ आता लगेच ट्राय करायचा नाही बघून, ह्या एक्सरसाइज करायच्या नाही. जेवण झाल्यावरती दोन तीन तासांनी किंवा सकाळी सकाळी जर खाली पोटाने ह्या एक्सरसाइज केल्या ना, खूप जास्तीत जास्त फायदा आपल्याला भेटतो आपल्या बॉडीला. आपला पूर्ण अपर बॉडी लोअर बॉडी पण याच्याने कमी होणार आहे. खास करून आपल्या टमीवरती खूप जास्त आपल्याला याच्याने फायदा भेटणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करून घ्या. जर तुम्हाला योगा क्लास जॉईन करत असतील तर ऑनलाईन योगा क्लासेस आहेत, डाएट प्लॅन आणि वर्कआउट दोन्ही तुम्हाला देत असते. तर चला पहिले आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात लक्षात ठेवायचं आहे कशा पद्धतीने करत आहे. तर आता आपल्याला पहिली एक्सरसाइजसाठी पहिले तर आपल्याला अशा पद्धतीने झोपायचं आहे. आता करायचं काय आपल्याला, आपण झोपलोय ना, आपल्या पोटासाठी आणि अपर बॉडीसाठी देखील खूप जास्त जस्ट आपल्याला हा आपला पोर्शन आहे ना टाईट करण्यासाठी, पोटाची टमी आत करण्यासाठी काहीच करायचं नाही. जस्ट आपल्याला अशा पद्धतीने झोपायचं आहे आणि मोठा श्वास घ्यायचा आहे. अशा पद्धतीने श्वास घेतला, पोट आतमध्ये घेतलेले आपण असं. आता इथे आपल्याला हळूच आपल्याला अशी बॉडी उचलायची आणि ते काउंट करायचे. One two three four five six seven eight nine ten. Just relax. या पोझिशनला करायचं आहे. तुम्ही स्टार्टिंगला पाच पाच सेकंड होल्ड करायचं आहे आणि नंतर याची क्वांटिटी वाढवायची. खूप जास्त आपल्याला अपर बॉडीवरती पण फायदा भेटतो, आपल्या पोटाच्या टमीवरती पण. पण तुमचा जर मानेचा तुम्हाला त्रास आहे तर तुम्ही एक्सरसाइज स्किप करायची. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं आपल्याला, हा राऊंड मी तुम्हाला एकदा परत दाखवते. हळूच आपल्याला अशा पद्धतीने उचलायचं, श्वास घेतलेला आहे आणि ते श्वास सोडून दिल्याच्या नंतर जस्ट आपल्याला इथे होल्ड करायचंय. टेन काउंट करू शकता, तुमचा स्टॅमिना जास्त आहे तर तुम्ही वीस काउंट पण करू शकता, खूप जास्त फायदा भेटणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Just relax. आता ह्या व्हेरिएशन याचं एक सोपं तुम्हाला दाखवते सेकंड. तर काय करायचं आपल्याला, मानेवरती असे हात ठेवायचे मानेखाली आणि पाय आपले लांबूनच दिलेले आहेत आपण. जस्ट वन, श्वास घेतला, श्वास सोडला, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता इथे जेव्हा आपण येतोय ना तेव्हा तोंडाने श्वास सोडणं खूप आवश्यक आहे आणि जेव्हा आपण इथे आहे तेव्हा नाकाने श्वास घेणं खूप जास्त आवश्यक आहे. आणि ह्या दोन्ही पण एक्सरसाइज तुम्हाला करायच्याच आहे सोबत सोबत. पहिली झाल्याच्या नंतर ही सेकंड. आता पहिली तुम्ही कधी करायची, पहिली तुम्ही करू शकता वीस वेळेस करायची एक एक्सरसाइज. प्रत्येक एक्सरसाइजचे पाच पाच किंवा दहा दहा असं काउंट करायचे आणि नंतर बँड व्हायचं, उठायचं, असं करायचं. आणि ही दुसरी एक्सरसाइज तुम्हाला याचे चाळीसचा एकच राऊंड करू शकता आरामामध्ये. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी करायचं काय, आता इथे हात असे वरती नेलेले आहेत मी, हात इथे वरती नेले जस्ट अशा पद्धतीने, आणि इथे पाय उचलले, थोडे हात उचलले. जस्ट इथे आपल्याला काहीच करायचं नाही, बस पाय आणि हात अशा पद्धतीने होल्ड. एक पाच पाच सेकंद ऍटलीस्ट तुम्ही होल्ड करायचे. श्वास घेतलेला आहे, इथे श्वास सोडून द्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. Just relax. जेव्हा तुम्ही कराल ना सोबत सोबत तुम्हाला जाणीव होणारच आहे की ते आपल्या किती जास्त स्ट्रेस होतो, इथे किती दाब येतो आपल्या पोटावरती आणि आपल्या बाकीच्या बॉडीवरती पण, लोअर बॉडी अपर बॉडीवरती पण जास्त दाब निर्माण होतो. जस्ट एक, आता इथे एक चूक नाही करायची, असे बॉडी उचलायची म्हणजे असं नाही करायचं आपल्याला. जस्ट आपल्याला सिक्स्टी थर्टी डिग्रीवरती आपले पाय आणि थर्टी डिग्रीवरती आपले हात असतील. आता जमिनीवरती आहेत आणि इथे श्वास सोडला, श्वास घेतलेला होता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Just ten count hold. One two three four five six seven eight nine ten. इतका जास्त पोटावरती पण दाब होतो आपल्या, आपला जर इकडचा हा पोर्शन लटकलेला आहे ना तो तो पण आपला टाईट होतो, हात पण आपले टाईट होतात आणि खास करून पोटाच्या भागावरती, वरचं पोट आहे किंवा खालचं पोट आहे त्याच्यावरती खूप जास्त आपल्याला याच्याने फायदा भेटणार आहे. आता आपल्याला सेकंड एक्सरसाइज, सेकंड व्हेरिएशन ह्याच एक्सरसाइजचं कसं करायचं आहे, याचे तीन व्हेरिएशन तुम्हाला दाखवते. पहिले झालेले, आता सेकंड. हात वरती न्यायचे आपल्याला जास्त पोझिशनला आणि पाय. आता करायचं काय इथे, हात आणि पाय असे उचलले, वन टू थ्री. आता इथे आपल्याला जमिनीला टच करायचं नाही जोपर्यंत आपले टेन काउंट होत नाही तोपर्यंत. Just one two three four five six seven eight nine ten. Just relax. आता इथे याचं तिसरी व्हेरिएशन कसं आहे, हात आपले आणि लोअर बॉडी आपली, सॉरी अपर बॉडी आपली ज जमिनीला टच असेल अशा पद्धतीने. जस्ट आपल्याला पायामध्ये one two three four five six seven eight nine ten. Just relax. तर आता आता तुम्हाला ही जेवढ्या पण ह्या तीन ते चार एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत ना, या एक्सरसाइज तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचं चाळीस चाळीसचा एक राऊंड किंवा वीस वीसचा एक राऊंड, तुमच्याकडनं जेवढं स्टॅमिना आहे तुमचा तेवढा तुम्ही करू शकता. आता काय आहे ना, तुम्हाला वाटेल अरे वा हे तर मस्त आहे, झोपल्या झोपल्या किती सोपं आहे, पण अशा सोप्या एक्सरसाइजनं खूप जास्त फायदा करतात आपल्या बॉडीसाठी, कारण की याच्यामध्ये होल्ड, श्वास घेणे, श्वास सोडणे या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या आणि पोर्शन कसं आहे ते पण लक्षात ठेवायचं, त्याच्याने जास्त फायदा भेटतो. सोप्या एक्सरसाइजनी पण खूप जास्त जास्त आपल्याला फायदा भेटतो जेव्हा ते परफेक्ट आपण केल्यात. आता ह्या जेवढ्या पण एक्सरसाइज केलेल्या आहेत ना, पोटावर तितका जास्त दाब निर्माण होतो, इतका स्ट्रेस येतो, पूर्ण पोट आपलं खेचलं जातं आणि पोट जेव्हा आपलं खेचतंय आपल्याला असा ताण निर्माण होतो पोटावरती, पोटाचा घेर आहे ना तो ऑटोमॅटिक आपला कमी होतो. तर तुम्हाला पण ह्या एक्सरसाइज करायच्या आहे. पहिले सांगितलं तसं खाली पोटाने सकाळी सकाळी जर केल्या खूप जास्त फायदा भेटेल, पण जेवण झाल्यावरती तुम्ही ॲटलिस्ट दोन ते तीन तासांनी या एक्सरसाइज करू शकता.
एक एक एक्सरसाइज ॲटलिस्ट चाळीस चाळीस काउंट करायचे, चाळीसचा एक राऊंड बनवायचा आणि अशा सगळ्या एक्सरसाइज करायच्या. चांगला फायदा भेटेल तुम्हाला, नक्कीच सांगते. फक्त कसं आहे ना, पोटाची टमी वाढली की अपर बॉडी लोअर बॉडी पण आहे तुमची, सगळ्या एक्सरसाइज सगळ्यांसाठी फायदा करतात. पण केव्हा करतात, जेव्हा तुम्ही खाण्यावरती कंट्रोल करताय, तुम्ही एक्सरसाइज करताय पण बाहेरचं चटरपटर खात नाही आहे, किंवा साखरेचे पदार्थ तुम्ही कमी केलेले आहेत, पाण्याची हॅबिट जास्त आहे, तुमच्या बॉडीमध्ये पाण्याचं इंटेक जास्त आहे, किंवा तुम्ही सलाड वगैरे जास्त खाताय, चपाती भात याचं प्रमाण कमी केलेलं आहे, भाजीचं इंटेक जास्त आहे, तेव्हा तुम्हाला हे एक्सरसाइज करताना खूप जास्त जास्त रिझल्ट कमी होण्यासाठी भेटणारच आहे. पण आपण डाएट वगैरे घेतोय आणि जास्त पाण्याचं इंटेक आहे, भाजीपाला आहे, सलाड या गोष्टी जर खातोय ना तर आपल्या स्किन पण आपली एकदम छान ग्लो करते. तर आपल्याला म्हणजे आपली चरबी पण फॅट पण कमी होतात आणि आपली स्किन पण ग्लो करते, म्हणजेच आपण खूप छान आणि सुंदर तर दिसणारच आहोत. ह्या गोष्टी फॉलो करायच्या असतात फक्त, बाकी काहीच नाही, जास्त कठीण काहीच नाही जर आपण वेट कमी करतोय तर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे तर लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा जर तुम्हाला आवश्यकता आहे आज वजन कमी करण्याची तुमच्याकडनं होत नाही आहे तर. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.